श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, marmik sanwad न्यूजच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधत आहोत पंढरपूर येथील आयुर्वेदाचार्य डॉक्टर सौरभ सुभाष सोनवणे यांच्याशी. त्यांच्याशी आपण suvarnaprashan याविषयी चर्चा करत आहोत. सौरभजी, मागील भागामध्ये suvarnaprashan म्हणजे नक्की काय आहे हे तुम्ही आम्हाला सांगितलं, तसेच सर्व श्रोत्यांना पण तुम्ही सांगितलं. परंतु बऱ्याच पालकांमध्ये एक संभ्रम आहे की suvarnaprashan नक्की कोणत्या वयोगटामध्ये द्यायचा, तर कोणत्या वयोगटातील मुलामुलींना suvarnaprashan द्यावं त्याबद्दल थोडं आम्हाला सविस्तर सांगितलं तर बरं होईल.
अतिशय चांगला प्रश्न आहे. ही बऱ्याच पालकांची शंका असते की suvarnaprashan हे कोणत्या वयापासून चालू करावं. तर मी पालकांना सांगू इच्छितो की नवजात बालकांपासून ते वय वर्ष सोळापर्यंतच्या मुला मुलींना आपण suvarnaprashan देऊ शकतो. परंतु जेवढ्या लवकर आपण suvarnaprashan चालू करू तेवढं आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या पाल्यासाठी ते चांगलं आहे.
हम्म, हम्म.
कारण जेवढ्या लवकर आपण चालू करू त्याच्या मेंदूचा विकास चांगल्या पद्धतीने होण्यासाठी किंवा त्याची बौद्धिक क्षमता वाढण्यासाठी तसंच त्याचं रोगप्रतिकार शक्ती वाढण्याच्या दृष्टीने सुवर्णप्राशनचा फायदा हो होत असतो.
हम्म, हम्म.
त्यामुळे आपण जेवढ्या कमी वयात त्याला चालू करू तेवढं आपल्या पाल्याच्या दृष्टीने चांगलं आहे. पण साधारणतः बघायला गेलं तर आपण नवजात बालकांपासून ते वय वर्ष सोळापर्यंतच्या मुलामुलींना कधीही suvarnaprashan चालू करू शकतो. पण माझा सल्ला असा राहील की जेवढ्या लवकरात लवकर चालू करता येईल तेवढं आपल्या पाल्याच्या दृष्टीने ते चांगलं आहे.
डॉक्टर साहेब, मग suvarnaprashan फक्त सोळा वर्षांच्या मुलांपर्यंत द्यायचं की अजून कोणाला आपण देऊ शकतो?
हां, तर जे आपले मी जसं मगाशी सांगितलं त्याप्रमाणे नवजात बालकांपासून ते सोळा वर्षापर्यंतच्या मुलामुलींना तर आपण देऊ शकतोच. पण या व्यतिरिक्त जे मुलं शारीरिक विकासात थोडी कमी आहेत, म्हणजे ज्यांचे आपण डिलेड माइलस्टोन्स म्हणू शकतो किंवा थोडे गतिमंद आहेत, शारीरिक विकास ज्यांचा कमी प्रमाणात दिसतोय इतर त्याच त्याच वयोगटाच्या इतर मुलांच्या तुलनेत, त्या मुलांना आपण suvarnaprashan देऊ शकतो. या व्यतिरिक्त ज्या मुलांमध्ये त्यांचा मानसिक विकास थोडा कमी दिसतोय, म्हणजे बौद्धिक क्षमतेने जे कमी दिसत आहेत किंवा त्याच वयोगटाच्या इतर मुलांच्या तुलनेत अभ्यासात मागे दिसत आहेत किंवा त्यांचं जे बोलणं आहे किंवा त्यांच्या ज्या बाकीच्या ॲक्टिव्हिटीज आहेत ह्या इतर मुलांपेक्षा जर कमी वाटत असतील, जर मतिमंद वाटत असतील तर अशा मुलांना पण आपण suvarnaprashan देऊ शकतो. आणि अशा गतिमंद किंवा मतिमंद मुलांमध्ये पण सुवर्णप्राशनचा खूप चांगला उपयोग आजपर्यंत दिसून आलेला आहे.
हम्म, हम्म. म्हणजे केवळ सामान्य मुलांनीच नाही तर विशेषतः ज्यांची बौद्धिक क्षमता कमी आहे, कुवत कमी आहे, इतर मुलांच्या तुलनेत त्यांची कार्यक्षमता कमी आहे, अशांना तर प्राधान्य दिलं पाहिजे.
प्राधान्याने दिलं पाहिजे.
हं, हं.
आणि सामान्य मुलांना अशासाठी की त्यांना पुढे जाऊन काही प्रॉब्लेम्स होऊच नयेत या दृष्टीने प्रिव्हेंटिव्ह म्हणून suvarnaprashan हे अतिशय उपयोगी आहे.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं, हं. खूप छान माहिती दिलीत. खूप खूप धन्यवाद सर.